काय झालं रे कमल लोडमध्ये?
काय ना, बसलो जरा उधाऱ्या गोळा करीत होतो.
तू तर म्हणला कुठं 50-60 हजार रुपये राहिले आणि तुला काय डिंगे हल्ल्या पेटे दिसते.
अरे डेंग्या नाही, पैसे राहिले, पण आता उधाऱ्या गोळा करावं लागते ना, त्याचं टेन्शन यायला लागलं ना.
मग तुला एक सांग का, एक चांगला पर्याय सांग का?
हा. हा.
रान किती?
7-8 एकर आहे.
2 एकर एक.
2 एकर आणि एक. हा.
काय काय एकर चालू आहे?
आपल्या आमच्या इकडे आहे भाव 30-35 हजार लाख रुपये एकर आहे.
मग काय, 2 लाख एक, 2 एकर एक, 70 लाख रुपये घेऊ. मस्त काय करू आपण, पूर्ण भारत भ्रमण करून येऊ, म्हणजे भारत फिरून येऊ.
हम्म.
काय बरं मला सांग, जीवालाच नाही तर काय जाळायचंय का?
हा, तेवढं आहे.
उद्या तू खसकाला आणि काय करायचं 7 एकरचं?
तेवढा वेळ आहे खरं आहे.
टाक फुकून ते 2 एकर.
नाही, गिरायक बघावं लागेल ना आधी.
गिरायक आहे माझ्यापाशी.
मग तयारीनेच आलाच म्हण ना तू 2 एकर विकायचं माझं.
नाही नाही, तयारी नाही.
हा.
माझ्यापाशी गिरायक असतात कंटिन्यू.
तेच म्हणलं, गिरायक बी पैसे बी लगेच तू संगच घेऊन हिंडत म्हण बघला आता.
आपण काय करू, काश्मीरला जाऊ, कन्याकुमारीला जाऊ, कोणाकडं बाहेरच्या राज्यात जाऊ, सगळं भारत फिरू.
माझंच 2 एकर विकायचं.
गणपतीपुळे हे ते सगळं फिरून मग तुला कळन जीवन काय आहे. जीवन म्हणजे क्षणिक आहे रे, काही नाही. पैसा पाणी हे खोट्या गोष्टी त्या.
पण 2 एकर आणि माझंच विकायचं ना.
तर माझ्या नाव असतं तर मी माझं ऐकलं असतं, पण माझ्याकडे नाही ना.
मग तुझं बी एखादा एकर एक ना, मग माझं दोन तर तुझं एक तरी.
मग आपण 2 एकर तुझं ऐकू, ते पैसे संपले का पुन्हा वापस येऊ आणि मग माझ्या मामाचं ऐकू 2 एकर.
माझे पैसे संपल्यावर मामाचे एक.
हा, सकाळ दुपार संध्याकाळ.
कवा विकायचं?
आहे ना गिरायक आहे ना.
बघा ना एखादं गिरायक बघा.
आहे का गिरायक?
आहे ना.
2 एकर तुला 3% कमिशन. चल बघ गिरायक.
आपण कमिशन खात नाही, कमिशन जगदारी माझं नाही आपण.
मग काय पाहिजे तुला?
काय काय आपलं काय हा?
हिस्सा पाहिजे.
कोणा त्या बिचाराचा हे काय जण आपण म्हणलं का फिरायला?
मग तुला फिरायला नेऊ. ए, ह्याला नेऊ. आपले कमी बिमाशी.
नाही नाही, काय करत नाही.
आपल्या कपडे इस्त्री करीन, आपले वजे उचलीन.
तो फक्त जेवायला एक पांढरा मट्टा बनायचा.
ते तर आहे.
बरं आहे का घेऊन ये.
आहे.
कॅमेरा धराय होईल माझा.
हा, कॅमेरा धरीन, आमचे आमचे पुन्हा कपडे बिपडे उचलीन. घ्यायचं का सोबत?
घे ना मग आता.
काय महाग नाही ते.
घे ना मग काय आता.
ए, चल तुझी बॅग भर, आमच्या दोघांच्या पिशव्या उचल, तुला पूर्ण भारत फिरून आणू आम्ही.
मी तुमच्या बरोबर येऊ शकत नाही.
का मग? अरे तुला देतोच ना मग आम्ही खाया प्यायला. आता आमचं असं उरणार नाही का खाणं राहिलेलं कोण खाईन? कुत्र्याला टाकू तुला खाऊ आम्ही.
हा भाऊ भाऊ. कुत्र्याला टाकू तर.
असं
अरे कुत्र्या, तू हसचिन हरामखोर.
अरे कुत्र्याला फेकूस तर.
एक तर जागा माझी, पाल माझा, मला शिकवत हो रे.
रान
हो बाहेर चाल, रान तेच कमिशन खातो आणि मला म्हणतो का रे असं झालं तसं झालं रे.
आणि तू
तुला तुला
हो बाहेर.
तुम्हाला फिराय न्यायचं म्हणजे काहीतरी लागेल का नाही?
काय करत नाही मला?
म्हणल्यावर फुकट आहे का फिरणं?
काय करत नाही फिरायला?
फुकटच सगळं कसं?
त्याचा पैसा का हरामाचा पैसा का त्याचा?
नाही नाही बाबा, रानाचा पैसा माझा सगळा, रान विकायचं.
रानाचा पैसा त्याचा, घाम गाळ त्याचा, केस राहिला
डोक्याला केस राहिला नाही माझ्या काम करू करू.
बैल आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे त्याचा राणी काला हराम खोरा.
मला नाही, त्याला लाज वाटली पाहिजे.
कोणाला?
ते म्हणलं नाही का म्हणून.
हो, इकायचे का?
तुझं म्हणलं आता गिरायक आलं विकून फिरून आणतो.
आहे ना गिऱ्हाईक, गिऱ्हाईक आता मला मला करतोय.
हा.
32 लाख रुपयांनी आता घेतोय.
ते त्याचा बी विकतो म्हणला ना तो.
माझ्याकडून नाव मंबूर आहे, माझा मामाच आहे ते, बघू पुढची पुढं.
मामाला भिकाला आणि त्याला बी ला भिकाला पुन्हा त्याला.
नाही, ते 5 एकर राहते ना आणखी शेवटला. 5 एकर राहत नाही का?
2 एकर आमचं सहा राहते अजून.
हा, मग साहित्रिक 18 म्हणजे 1 कोटी 80 लाख रुपये आणखी राहते शेवट.
हा.
राहतेच, हा, अजून राहतेच.
ते 70 लाख भूक करू आणि मस्त एकदम तुला सांगतो, केसिनो फिसिनो, समुद्र किनारा,
हम्म.
कसिनो कसिनो कसिनो.
बीच, गोव्या फिव्याला जाऊ, मस्त जहाजीत बसू. अरे काय आयुष्य आहे, अरे काय.
आणि ते संपल्यावर वापस येऊन पुन्हा 2 एकर विकू.
हा, पुन्हा तुझी जिम्मेदारी कशी नाही मला पुन्हा नको.
पुन्हा नगर.
एकदा जाऊ.
तेवढाच एकदा विकू.
हा, एकदा जरा मस्त फिरूनच येऊ.
बघू मग जाऊ आता. कवा कवा निघायचं?
काय उद्याच्याला इसर पावती करू, पैसे घेऊ.
बॉन्ड बॉन्ड बिंड वर द्यावं लागेल त्याला लिहून आधी.
अरे तू जरा नीट राहा रे, लोकांना जरा चांगली सांग जरा. मग त्याला राणी का लावून त्याच्या पैशावर जा कुठं गोवा आणि दिल्ली आणि मुंबई.
असं फिरणं होतंय का?
पत्ते बित्ते काय मग राणी कोण का फिरायला बरं?
मग असं कसं फिरायचं?
अरे काम कर कुठंतरी, शेता बितात काम कर, कोणापाशी सालाने राहा, महिन्याने 6 महिन्याने राहा कामाला जरा शिकतो.
अरे बाबा, नोकरी करून फक्त गरजा पूर्ण होत्यात.
तुला राणी तुला सांगू का?
स्वप्न पूर्ण करण्यासाठी रानाची गाव लागतं भैया.
तुला एक सांगू का?
हा.
तुला एक सांगू का, ही असली जिंदगी कुत्रं बी जगत आहे का?
अरे 15,000 रुपये जर महिन्याने आम्ही काम केलं कुठं तर आम्ही फक्त घरच भागू.
हा.
कशिनो मध्ये तर जायचं म्हणले रानाची गाव लागतं का नाही?
हो, विकावं लागतं.
हा, आणि शेती कवा कवा विकायची बी असती.
विकायचीच असते.
असल्या गोष्टी करण्यासाठी.
लोकायची ना पण.
हराम करा, शेती इकायची नसती, शेती राखायची असती. हे जुना उपदेश आहे, हे लोकाला तू बी सांग हरामखोर.
तू दारशिने तोंड घेऊन आम्हाला शिकू नको, तू तुझं बघ.
हे नाही, घाल रे, टकोऱ्यात दगड आहे.
ए, चला उठ, त्याच्या नादी काय लागला?
हा, निघ.
ते बॉन्ड घ्यायचे नाही का?
चल ना मग आपण जाऊ त्याच्याकडे.
हा, चल, निघ.
बघ ना ते पार्टी बघ ना.
थांबलंय काय थांबलंय ते?
निघ, निघ, निघ. ए यार, निघ बाहेर.
ये ना, त्याला घेऊन ये ना. बॉन्ड हा, इथं बॉन्ड.
इथं आणू का? ए थांब, 70 लाखाचे मालक आहेत आम्ही दोघं.
बाहेर हो, बाहेर पालाच्या बाहेर चल.
आम्हाला म्हणतो काय त्याला लाख एक रुपये बंडल राहणार तोंडावर.
इथं जागा नाही, चल चल दोघं बाहेर. ए, पैशाची गरज नाही
पैसे तर येऊ दे ना आधी, आधीच हाण.
यायला लागले पैसे, आलो मी.
ते उचलू उचलू आदळी ना आपल्याला, आधीच हाणले.
नाही, आलो ना त्याला घेऊन.
इथं याचा तुमचा संबंध नाही, चला निघा बाहेर पाला.
ये घेऊन ये.
अजिबात माझ्या पालामध्ये यायचं नाही तुम्ही दोघांनी.
हा, हा.
तुम्ही दोघांनी हा हा नाही करायचं.
ए हम्म?
ए, निघ. हा, तर काय रे तू?
हम्म?
चल हो बाहेर.